अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी समर्थाच्या चरणी श्रद्धा ठेवणं म्हणजे स्वतःला एका सुरक्षित हातामध्ये सोपून देणं होय. स्वामी हे केवळ एक नाव नसून ते एक चैतन्य आहे जे आपल्या भक्तांच्या पाठीशी अहोरात्र उभं असतं. तुम्ही कधी असा विचार करू नका की तुम्ही एकटे आहात. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटतं की सगळी दारं बंद झाली आहेत, तेव्हा लक्षात ठेवा की स्वामींचं एक दार नेहमी तुमच्यासाठी उघडं असतं. स्वामी आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नेहमी तत्पर असतात. त्यांची ओढ ही एक आईच्या ओढीसारखी असते. जशी आई आपल्या मुलावर निस्वार्थ प्रेम करते, तसंच प्रेम स्वामी आपल्या भक्तांवर करतात. तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण, प्रत्येक संकट हे स्वामींना आधीच माहीत असतं, पण ते तुम्हाला त्या संकटातून तयार करून बाहेर काढतात, कारण त्यांना तुम्हाला अधिक मजबूत बनवायचं असतं. स्वामींवरचा भरोसा हा असा असावा की समोर डोंगर जरी असला तरी स्वामी मार्ग काढतील अशी खात्री आपल्या मनात असावी लागते. स्वामी कधीच आपल्या लेकराला एकटे सोडत नाहीत. तुम्ही रात्रीच्या अंधारात रडत असतानाही स्वामी तुमच्या जवळ असतात. तुमच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी ते अदृश्य रूपात तुमच्या सोबत असतात. स्वामींच्या भक्तीमध्ये एक वेगळी शक्ती आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ एक वाक्य नाही, तर तो विश्वासाचा एक डोंगर आहे. या वाक्यावर ज्याचा विश्वास बसला त्याचं आयुष्य सुसह्य झालं. स्वामी आपल्या भक्ताचं प्रत्येक दुःख स्वतःवर घेतात. अनेकदा आपल्याला वाटतं की अडचण का आली, पण त्यामागे स्वामींची काहीतरी मोठी योजना असते. स्वामी आपल्या मुलाला कधीच चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाहीत. जर तुम्ही स्वामींच्या चरणी मनापासून लीन झालात तर तुम्हाला जगातल्या कोणत्याही गोष्टीची भीती वाटणार नाही. स्वामींचे डोळे नेहमी आपल्या भक्तांवर लक्ष ठेवून असतात. तुमची प्रत्येक प्रार्थना, तुमचा प्रत्येक श्वास स्वामींना ऐकू जातो. जशी एक आई आपल्या बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकताच धावून येते, तसेच स्वामी आपल्या भक्ताच्या एका हाकेवर धावून येतात. स्वामींवरचा विश्वास हाच तुमचा सर्वात मोठा आधार आहे. आयुष्यात किती वादळ आली, किती संकट आली, तरी स्वामींचा हात ज्याने धरला आहे तो कधीच बुडणार नाही. स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी खूप मोठे सोपस्कार करण्याची गरज नसते. फक्त अंतःकरणातून त्यांना स्वामी म्हणून हाक मारली तरी ते प्रसन्न होतात. स्वामींना केवळ तुमचा भाव हवा असतो. पैसा, अडका किंवा मोठेपणा याने स्वामी कधीच प्रसन्न होत नाहीत. ते फक्त भक्तीने आणि प्रेमाने प्रसन्न होतात. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगात स्वामींनी तुम्हाला सावरलं आहे हे मागे वळून बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. स्वामींच्या लीला अगाध आहेत. कोणाला कसं आणि कधी द्यायचं ते त्यांना अचूक माहीत असतं. म्हणूनच कधी निराश होऊ नका. तुमची इच्छा आज पूर्ण झाली नाही याचा अर्थ असा नाही की ती कधीच होणार नाही. कदाचित स्वामींनी तुमच्यासाठी यापेक्षाही काहीतरी चांगलं राखून ठेवलं असेल.
स्वामी आई आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी नेहमी झटत असते. जेव्हा भक्त काहीही न मागता स्वामींच्या चरणी येतो तेव्हा स्वामी त्याला सर्व काही देतात. आयुष्यातील मोठे आजार, आर्थिक अडचणी किंवा कौटुंबिक कलह स्वामींच्या कृपेने क्षणात दूर होतात. स्वामींचे नामस्मरण केल्याने मनातील अस्वस्थता दूर होते आणि एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मिळते. स्वामी समर्थ हे कल्पवृक्षासारखे आहेत. त्यांच्या सावलीत जो कोणी येतो त्याचे दुःख हरण होते. स्वामींच्या चरणी फक्त स्वतःला वाहून द्या. अक्कलकोट निवासी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अंधार दूर करून प्रकाशाची किरण पसरवतील. स्वामी आईचं प्रेम हे अथांग महासागरासारखं आहे, ज्याचा अंत कोणालाच लागत नाही आणि लागणारही नाही. एखाद्या लहान बाळासारखे स्वामी तुमचे लाड करतात, पण जेव्हा तुम्ही चुकता तेव्हा ते तुम्हाला योग्य दिशाही दाखवतात. स्वामींचा हात हातात असणं म्हणजे साक्षात परमेश्वराचा आशीर्वाद सोबत असणं होय. त्यामुळे चिंता करणं सोडा आणि फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. स्वामी तुमच्या सोबत आहेत, तुमच्यात आहेत आणि तुमच्यासाठीच आहेत.